नमस्कार मित्रांनो, महालक्ष्मी मेडिकल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज कुठलंही प्रोडक्ट नाही, तुमच्यासाठी खास दाखवण्यासाठी जनावरांची गरज आपल्याला खास म्हणून एक मॅट आणले आपल्या मेडिकल मध्ये उपलब्ध आहे. चांगल्या कंपनीचं मॅट आहे, तुम्ही बघू शकता. जाळी याची खूप मस्त आहे. 4 बाय 7.5 का 6.5 काहीतरी असं माप आहे याचं. मस्त मॅट आणि आतल्या बाजूला बबल बबल असं दाखवलं जातंय. बबल आहे, कुठल्याही मॅटला असं बबल नसतंय. त्याचं कारण म्हणजे काही खालून पाणी जावं म्हणून. आणि वरच्या बाजून आणि जाळी याची बघू शकताय, फोटो टाकीनच. हे मॅट तुम्हाला लागलं आपल्या गोट्यामध्ये हातरण्यासाठी तर आपल्या महालक्ष्मी मेडिकल मध्ये उपलब्ध आहे. लवकरात लवकर घेऊन जावा आणि एकदम कमी रेटमध्ये आहे, तुम्हाला परवडणाऱ्या अशा रेटमध्ये आहे. एकदा बघू शकता येऊन इथं मॅट कसा आहे, त्यानंतर खात्री वाटली तरच घेऊन जावा. धन्यवाद.